अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रथमेश म्हेत्रे यांनी एक हाती सत्ता मिळवत नगरपरिषदवर पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे यांना पाच हजार एकशे सत्तावन्न मते मिळाली असून भाजपाचे अतुल मेळकुंदे यांना दोन हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळाली. प्रथमेश म्हेत्रे हे दोन हजार आठशे अडुसष्ट मताधिक्याने निवडून आलेत. या निवडणुकीत काँग्रेसचे सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले, तर दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अप्पू परमशेट्टी व महेश पाटील या दिग्गज भाजप नेत्यांचा दारुण पराभव झाला. प्रभाग एक मधून अश्विनी हरळेकर शिवसेना सहाशे मते, तर बसवराज परमशेट्टी शिवसेना यांनी सहाशे सहा मते मिळवून विजयी झाले. प्रभाग दोन मधून श्रीदेवी कोळी शिवसेना चारशे शहात्तर मते, तर संगमेश्वर सिन्नूर शिवसेना यांनी पाचशे पाचशे तीन मते मिळवली. प्रभाग तीन मधून हरिश्चंद्र पवार शिवसेना चारशे एकोणीस मते, तर सरुबाई माळेकर शिवसेना यांना चारशे आठ मते मिळाली. प्रभाग चार मधून मधुमती म्हेत्रे शिवसेना यांना चारशे पंचवीस मते, तर सिद्धाराम एकदिये शिवसेना यांना चारशे पंधरा मते मिळाली. प्रभाग पाच मधून सुषमा धल्लू शिवसेना यांना सातशे वीस मते, तर जिलानी नाकेदार शिवसेना यांना सातशे पंधरा मते मिळाली. प्रभाग सहा मधून राऊफ निंबाळकर शिवसेना यांना पाचशे चोपन्न मते, तर सुनंदा चिंचोळे शिवसेना पाचशे नव्याण्णव मते मिळाली. प्रभाग सात मधून बसवराज बसवनकेरी शिवसेना यांना पाचशे पंचेचाळीस मते, तर संगीता पाटील शिवसेना यांना पाचशे ब्याऐंशी मते मिळाली. प्रभाग आठ मधून स्वाती सोळशे शिवसेना चारशे आठ मते, तर अंजनाबाई पोलीस पाटील शिवसेना यांना तीनशे शहाण्णव मते मिळाली. प्रभाग नऊ मधून ललिता गद्दी शिवसेना चारशे शहाण्णव मते, तर सातलिंगप्पा शरणप्पा परमशेट्टी यांना चारशे पासष्ट मते मिळाली. प्रभाग दहा मधून जगदेवी कोतली शिवसेना यांना चारशे एक्क्याण्णव मते, तर महांतेश पाटील शिवसेना यांना चारशे पंचवीस मते मिळाली. अशा प्रकारे दुधनी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व शंकर म्हेत्रे या दोन्ही बंधूंनी व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मिळून भाजपाचा सुपडा साफ करून आपले वर्चस्व पुन्हा सिद्ध केले. विजयानंतर गावात मुक्तपणे गुलालाची उधळण करून फटाक्याची जोरदार आतिषबाजी करत विजयी जल्लोष साजरा केला. Dattatray Hilli, star news, Akkalkot.
होता ते सगळ्या लोकांना वीट आला होता ह्या लोकांना, म्हणून त्यांनी एवढं चिडून म्हणजे उत्स्फूर्तपणे मतदान केलं. ह्याच्यामध्ये खास करून आमचे माता भगिनी आणि आमचे युवक लोकांचा फार मोठा सहभाग आहे. त्यांनी एवढं कष्ट घेतले, वीस बावीस दिवस रात्रंदिवस एकेका घरात दहा दहा वेळा गेले आमचे महिला भगिनी असतील किंवा आमचे युवक मित्र असतील, एवढं त्यांनी प्रचंड असं प्रचार यंत्रणा राबवली. खरोखरच त्यांचे आभार पण मी भरपूर मानतो. आणि सर्व कार्यकर्ते, आमची नेते मंडळी, ह्या सर्वांनी आम्हाला भरभरून मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं. त्या सर्वांचा जे जे ज्ञात तज्ञात जे जे कोणी लोक असतील त्या सर्व लोकांचा मी मनापासून म्हेत्रे परिवाराच्या वतीने मी आभार मानतो. आणि असंच प्रेम, सहकार, आशीर्वाद कायम आमच्या म्हेत्रे घराण्यावर ठेवावं असं मी त्यांना नम्र विनंती.